अनंत पाटील यांना आदर्श शिक्षक पुरस्कार. शिक्षक दिनानिमित्त राजगोळी येथे भव्य सत्कार सोहळा. विद्यार्थ्यांच्या जीवनात ज्ञानदीप प्रज्वलित करणाऱ्या कार्याची दखल.
दत्त हायस्कूल राजगोळीचे मुख्याध्यापक अनंत पाटील यांना चंदगड मराठी अध्यापक संघातर्फे दोन हजार पंचवीस सालचा आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान करण्यात आला. शिक्षक दिनाच्या औचित्याने मराठी विद्या मंदिर राजगोळी येथे झालेल्या भव्य कार्यक्रमात पाटील यांचा सपत्नीक शाल, सन्मानचिन्ह व मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान शिवराज शिक्षण संस्थेचे अध्यक्ष बी के पाटील यांनी भूषवले. प्रास्ताविकात संघाचे अध्यक्ष मोहन पाटील यांनी अनंत पाटील यांच्या शैक्षणिक व सामाजिक कार्याचा आढावा घेतला. तर अध्यक्षीय भाषणात बी के पाटील म्हणाले, विद्यार्थ्यांच्या जीवनात ज्ञानदीप प्रज्वलित करणारे, शैक्षणिक क्षेत्रात स्वतंत्र छाप सोडणारे आणि समाजकार्यात सदैव अग्रेसर असणारे अनंत पाटील हे खऱ्या अर्थाने आदर्श शिक्षक आहेत. यावेळी एम एन शिवणगेकर, राघवेंद्र इनामदार, रवींद्र पाटील आदींनीही मनोगते व्यक्त करून अनंत पाटील यांच्या कार्याचा गौरव केला. या कार्यक्रमाला मुख्याध्यापक मारुती राजगोळे, पोमानी पाटील, शिवाजी बिर्जे, अर्जुन गुरव, यशवंत कांबळे, जानबा गुरव, संजय साबळे, बी N Patil, Kamlesh Karnik, Rajendra Shivangekar, H R Pauskar, V L Sutar, Pratap Nagenatti यांसह अनेक मान्यवर व शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन एन एस गुरव व एस पी पाटील यांनी केले, तर आभार सौ सुरेखा पाटील यांनी मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.